आमच्या सलग तीन चार बैठका झाल्या
बोर्ड आला पाहिजे.
आणि कदाचित आजची शेवटची बैठक असेल आणि यानंतर आपण तो प्रोग्राम घेऊन जनतेपर्यंत जाऊ. कारण आपण या सगळ्या प्रचारकी सभेच्या निमित्ताने काही मुद्दे बाजूला सारत असतो, म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा त्या मुद्द्यांवर आणतो. आपल्याला मोदींना हटवायचं आहे हा सग-, सर्वदूर सगळ्यांना मान्य असलेला मुद्दा आहे. आणि का हटवायचं आहे? कारण आपल्याला संविधानाचं रक्षण करायचं, आपल्याला लोकशाहीचं रक्षण करायचं आहे आणि त्याहूनही महत्वाचं आपल्याला देशाचं रक्षण करायचं. आता हे करत असताना आपल्या अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत महाराष्ट्रातल्या, यामध्ये आपल्याला एक अडचण निर्माण झालेली आहे. गेल्या दोन तासात मला ती अडचण कोण मांडेल कोण मांडेल असा मी विचार करत होता होतो ती मांडली गेली नाही. बरं झालं मला ती संधी मिळते, कारण आम्ही तीन दिवस फक्त याच कारणासाठी बैठका घेत आहोत. एक फार मोठा भ्रम दलित समाजामध्ये निर्माण केला जातोय आणि तो निर्माण अशा मुद्द्यावरती केला जातोय की त्यांचंही म्हणणं आहे भ्रम निर्माण करणाऱ्यांचं की आम्हाला मोदीला हटवायचंय, आमचंही म्हणणं आहे आम्हाला मोदीला हटवायचंय. मग दोन मध्ये काही फरक असल्याशिवाय आपल्या या सभेचं महत्व मला विशद करता येणार नाही. मग काय फरक आहे? तर त्यांना मोदीला हटवायचं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे बाबासाहेबांच्या रक्ताला मतदान करा, आणि त्यामुळे ते रक्ताचे भक्त. आज मी पंधरा लोकांना फोन केला आणि हे म्हटलं की आपल्याला एक सभा घ्यायची आहे, तुम्ही कुणाला मतदान करणार आहात? तर ते म्हटले आम्ही रक्ताच्या माणसाला मतदान करणार आहोत. परंतु मी आपल्याला सगळ्यांना एक गोष्ट जाहीरपणे सांगू इच्छितो की रक्ताला मतदान करणं, भक्ताला मतदान करणं म्हणजे बीजेपीला मतदान करणं. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यासाठी आम्ही चार बैठका घेतल्या देसाई साहेब, आणि त्यानंतर आम्ही इथे आलो. मी याच्या बाहेर बंदोबस्त केला, पण मला कधीच वाटलं नाही सेना भवनात यावं. आज मला ठीक आहे, आता या सगळ्या परिस्थितीमध्ये श्यामदादा जसे म्हटले की सगळ्यात महत्वाचं कॉज जे आहे देश, तो जर आपण समोर घेतला, कारण आमच्या सर्वोच्च नेत्याने आम्हाला हेच सांगितलं की मी प्रथमतः भारतीय, अंतिमतः भारतीय, आणि अंतिमतः भारतीय सिद्ध करायचं असेल तर आपल्याला बीजेपी हटवावी लागेल.
हॅलो.
जरी सेनेनी काही काळ बीजेपीच्या सोबत होते, उद्धव साहेब जसं म्हणतात की आमच्या खांद्यावर उभे राहून यांनी पोस्टर्स लावली, यांच्याकडे पोस्टर लावायलाही माणसं नव्हती, पण त्यांना तुम्ही मोठे केले हेही विसरता येत नाही.
हॅलो, बोला.
आता त्यांना ते पोस्टर लावताना खाली खेचायचे आपल्याला आणि त्यांना पूर्णतः एकालाच तडीपार नाही करायचं, पूर्ण बीजेपीला हद्दपार करायचंय. आणि हे हद्दपार करण्यासाठीची एक हिच निर्माण झालेली आहे आणि ती हिच ही आहे.
बोल ना.
सकाळी पंधरा लोकांना मी फोन केले, त्यातल्या तेरा लोकांना समजलं नाही मतदान कुणाला करावं.
हा, बोल ना.
मी म्हटलं फक्त त्याच्यासाठी आजच्या बैठकीला या आणि तुम्हाला आम्ही समजावून सांगू तुम्ही मतदान कुणाला करायचं.
हा, येतोय ना. आता मी दादरला आहे, शिवसेना भवनमध्ये फोन करतो.
तुम्ही रक्तभक्त बनून मतदान करू नका. आपल्याला बीजेपी हटवण्यासाठी मतदान करायचं आहे आणि म्हणून आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करायचं आहे.
शिवसेना भवनमध्ये फोन करतो.
आपण महाविकास आघाडीच्या बाहेर जाऊन डोक्यामध्ये रक्त, नातू, भक्त हे जर ठेवलं तर आपण आपलं मत वाया घालवणार आहात. आपलं मत संविधान वाचवण्यासाठी, आपलं मत देश देश वाचवण्यासाठी, आपलं मत लोकशाही वाचवण्यासाठी, त्याहूनही महत्वाचं आपलं मत बीजेपी हटवण्यासाठी. एवढं डोक्यात घेऊन जरी आपण मतदान केंद्रावरती गेलात तरी सुद्धा मला वाटतं आपलं मतदान सत्कारणी लागेल, देश वाचेल, लोकशाही वाचेल, संविधान वाचेल. जय भीम, जय भारत.